जास्त नाही, 10 मिनिटं.
श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का जेवण? शुभ दुपार. झाले की जेवण? श्री स्वामी समर्थ. शुभ शुभ दुपार. जय शिवराय. झाले का सगळ्यांचे दुपारचे जेवण? Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, बघतात का जाऊन तुम्ही?
आनंद भाऊ म्हणतात, नमस्कार.
नमस्कार अनंत भाऊ, कुठून आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात, कसे वाटतात नक्की सांगा.
कोल्हापूरवरून.
कोल्हापूरवरून आहेत का? खूप छान.
तुम्ही कुठून आहे विचारतात.
आम्ही कर्नाटकवरून बोलते मी सध्या. आमचे गाव पुणे, जुन्नर तालुका. मिस्टर इकडे जॉब करतो, त्यासाठी कर्नाटकला जॉब करतो मिस्टर.
गौतम भाऊ नमस्कार.
गौतम भाऊ नमस्कार.
आपण काय शिकवत आहात?
आपण काय शिव मी म्हणजे असे कपड्याची शिलाई करते, जरा कपड्यांना शिलाई करते.
सुंदर.
एक मिनिट. शुभ दुपार.
नितीन भाऊ शुभ दुपार म्हणतात.
शुभ दुपार नितीन भाऊ तुम्हालाही. झाले का दुपारचे जेवण?
आनंद भाऊ म्हणतात व्हिडिओ खूप छान असतात.
बघतात का भाऊ? Thank you, धन्यवाद. व्हिडिओ बघतात. नवीन असाल त्यांनी नक्की आमच्या चॅनल Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा जावा.
गौतम भाऊ म्हणतात तुमचे व्हिडिओ खूपच छान असतात.
धन्यवाद दादा, धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा एका महाराष्ट्रीयन जोडीला. तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला. तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे. नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ बघत राहा. कॉमेडी व्हिडिओ असतात Ashwini Somoshi या चॅनलवर. 7:30ला ही लाईव्ह असते, फिक्स लाईव्ह असते 7:30 वाजता. त्यामध्ये आम्ही दोघंही असतो.
मिस्टर कोणत्या जॉब
एअरपोर्टला जॉब करतात ते. एअरपोर्टला जॉब करतात मिस्टर कर्नाटकला. हाय ताई, नमस्कार.
अल्ताफ भाई, अल्ताफ भाई, अल्ताफ,
नमस्कार भाई.
अल्ताफ,
कुठं आहात दादा तुम्ही?
अल्ताफ भाई नमस्ते. अल्ताफ भाई आप कहाँ से हो? आनंद बिलवडे तुमचे व्हिडिओ छान आहे.
धन्यवाद दादा.
अँकरिंग करा तुम्ही. हो, अँकरिंग करायची आहे भाऊ, पण मुलींची सध्या परीक्षा चालू आहे, त्याच्यामुळे टाइम नाही भेटत आहे. तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते महाराष्ट्रीयन लोक आहेत का? तुम्ही ज्या ठिकाणी राहता ते महाराष्ट्रीयन लोक आहेत का? नाही नाही, आम्ही कर्नाटकला असतो, मँगलोर इथं.
नाही नाही, कर्नाटकला. इकडं इकडं
आम्ही पुणेकर आहे, पण जुन्नर तालुका आहे आमचा, पण सध्या कर्नाटकला असतो, मँगलोरला.
आणि
अल्ताफबाई नमस्ते, कोल्हापूरवरून आहे.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल.
सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा.
असा सपोर्ट, तुमच्या सपोर्टची गरज आहे.
दादा हाय. अल्ताफ भाई नमस्ते. आप पहली बार लाइव पे आए हो? मराठी बोलता का? बाळू भाऊ.
नमस्कार दादा, बाळू दादा नमस्कार.
लव यू जिंदगी म्हणून बाळूदाचं चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. आपका नमस्ते.
नमस्कार दादा. झालं का जेवण दादा दुपारचं?
अल्ताफ भाऊ म्हणतात हो मराठी बोलता येते. धन्यवाद भाऊ. अल्ताफ भाऊ नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. कोल्हापूरला यायचंय पुढच्या महिन्यात आम्हाला. लव यू जिंदगी बाळूभाऊ हो म्हणतात. झालं का सर्वांचं जेवण?
आम्हाला जेवायचे आता. 1:30 वाजता जेवतो.
बाळूभाऊ म्हणतात दाजी नमस्ते. नमस्ते बाळूभाऊ. जेवण झालं का बाळूभाऊ?
हो म्हटले ना.
मी रत्नागिरीमध्ये राहतो. हो का भाऊ? आपले अल्ताफ भाऊ म्हणतात मी रत्नागिरीमध्ये राहतो. खूप छान. काय काय काम करता भाऊ तिकडे तुम्ही?
छान. रत्नागिरी आम्हाला कर्नाटकहून जात लागतंय रत्नागिरी.
शुभम काळे नमस्कार. सचिन भाऊ म्हणतात कमरेचा खुळखुळा झाला तरी चालेल, पण नाद फक्त टेलरचाच पाहिजे.
हो.
कुठून आहात सचिन भाऊ तुम्ही? शुभम भाऊ तुम्ही कुठून आहात? रत्नागिरीला हापूस आंबे आले का मग अल्ताफ भाऊ? तुम्ही कधी जेवता?
जेवायचे जेवायचे आता.
1:30 वाजता जेवतो आम्ही.
1:30 वाजता जेवतो.
अल्ताफ भाऊ रत्नागिरीला हापूस आंबे आले का? हापूस आंबे खूप आवडतात आम्हाला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभम काळे म्हणतात नांदगाववरून. धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद दादा.
असाच चॅनलला सपोर्ट करा.
चॅनल सपोर्ट करा.
Ashwini Somoshi म्हणून कॉमेडी चॅनल आहे. आम्ही पुण्यावरून आहोत, जुन्नर तालुका आहे आमचा. काय चाललंय आमचं? झालं का दुपारचं जेवण? जे नवीन आले असतील त्यांना पण धन्यवाद. आपले बाळूभाऊ म्हणतात कोणतं नांदगाव सांगा शुभम भाऊ, नांदगाव कोणतं म्हणतात ते?
नांदगाव पण दोन्ही का?
मला माहित नाही बरं का, मी तर यांना विचारते नांदगाव दोन आहे का?
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभ दुपार.
बरोबर, काय बनवलं होतं जेवणामध्ये आज?
आज काय मेनू होता बाळूभाऊ? काय जेवण जेवलात आज? तुमची अक्का बिझी आहे जरा. कस्टमर लोकांचे कपडे आलेले आहेत शिवायला.
शक्यतो रविवारची मी घेत नाही, पण आज होते त्यांना लागत होते त्यावेळेस.
शुभम दादा बोला, कोणतं नांदगाव? बाळूभाऊला सांगा शुभम भाऊ, कुठलं नांदगाव? नाशिक जिल्हा नांदगाव.
नाशिक.
नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे नांदगाव.
नाशिक, ती पण नाशिकचीच आहे.
तेव्हाच त्याने विचारलं का नांदगाव कुठले?
आपले भाऊ भाऊ नांदगावचेच.
बाळूभाऊ पण नाशिकचेच आहेत. तुम्ही ओळखता का एकमेकांना?
नांदगाव म्हटलं हो का?
मी पण नाशिक. हो हो, तेच सांगितलं आम्ही. आमचे बाळूभाऊ पण नाशिकचे आहेत. सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. सचिन महाजन अहिल्या नगरमध्ये राहतो.
आणि
अहिल्यानगरमध्ये राहतात ते. गोकुळ भाऊ आले. चार फुल पिवळी, चार फुल काळी.
काय समजलं नाही.
चार फुलं पिवळी, चार फुलं काळी. जा सगळं सामान घेऊन या जेवायचं आपल्याला.
चार फुलं पिवळी नाही, लव यू जिंदगीचे लाल फुले आले, एक अंकल आले. ड्रीम मला
नांदगावला कुठं दादा? नवी जिंदगी म्हणतात. हो बरोबर. चार फुलं पिवळी, चार फुलं काळी. काय म्हणतात गोकुळ भाऊ? चार फुलं पिवळी, चार फुलं काळी. काय कोड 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 घातलंय का तुम्ही?
पिवळी काही नाही.
चार फुल पिवळी, चार फुल काळी. मी मार्केटला असतो दादा कायम. हो का बाळू भाऊ?
त्यांना सांगत असेल ते.
चार फुल पिवळी, चार फुल काळी. काय आहे चार फुल? चार फुल पिवळी, चार फुल काळी काय आहे?
हा ना ना.
मोबाईल घेऊन या आणि सामान आतमध्ये आणा सगळं. चला. काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण?
सांगा हो, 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 काय म्हणताय तुम्ही, समजत नाही.
चार फुलं पिवळी. गाववाले धन्यवाद.
हो.
तुषार भाऊ, राजश्री ताई धन्यवाद.
नमस्कार.
त्रिशा फॅमिली लोक हे पण आमचे गाववाले आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी
सुट्टी वाटतं.
सपोर्ट करा. शुभम दादा भेटू आपण. धन्यवाद धन्यवाद बाळू भाऊ.
हो, त्यांना सुट्टी आहे आज.
आज सुट्टी आहे वाटतं, झोप आली वाटतं. हा, सकाळ धरून लाईव्ह आता झोप आली. तुषार भाऊ, जेवण झालं का? शोधा म्हणजे सापडेल. राजश्री ताई उत्तर द्या हो. आपल्या गोकुळ भाऊंनी कोडं विचारलंय. चार फुलं पिवळी, चार फुलं काळी. नाही, जेवण नाही झालं अजून. आज काय स्पेशल मग? चिकन कांडी का मछली जल की राणी है? राजश्री ताईंनी काय बनवलं आमच्याच? काहीच नाही बनवलं.
काहीच बाहेर गेले काय मग?
बाहेर गेलते काय जेवायला मग?
हे बाळू. तुमच्या.
अल्ताफभाई म्हणतात कर्नाटक मध्ये कुठे? कर्नाटक मध्ये आम्ही मँगलोरला असतो भाऊ. मँगलोर एअरपोर्टला मी जॉब करतो. स्वराज भटकंतीला व्हिडिओ टाकला आहे बघा लाईव्ह संपला की. हो, आता लाईव्ह संपला का जेवता जेवता पाहतो व्हिडिओ.
बघ, खाली उतर पडत.
खाली उतर, तर खाली. गोकुळ भाऊ म्हटले जे लाईव्ह पाहतात त्यांना सापडेल, तुम्ही शोधा.
छान.
सांगा गोकुळ भाऊंच्या प्रश्नाचं उत्तर सांगा. चार फुलं पिवळी, चार फुलं काळी. भाकरी आणि कालवण केले. हो का? चालतंय चालतंय. अल्ताफ भाऊ म्हणतात रत्नागिरीमध्ये. अल्ताफ भाऊ, मी विचारलेलं रत्नागिरीमध्ये आंबे आलेत का? हापूस आंबे आलेत का? 1:30 वाजता अपलोड होईल. चालतंय.
हो, बघू बघू बघू, नक्की
मला बायकोने कोरकेच वाढले.
कोरकेच.
कोरके, अरे वा, कोरके तर एकदम छान.
आम्हाला आवडतो.
रत्नागिरी नाही, राधानगरीमध्ये. हो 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 हो, सॉरी अल्ताफ भाऊ, सॉरी. राधानगरीमध्ये आमचं कन्फ्युजन झालं होतं, म्हटलं रत्नागिरी का काय. चालतंय भाऊ, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आपले होममेकर शीतलताई, हॅलो ताई. दादा पण आहेत लाईव्हला.
नमस्कार ताई.
होममेकर शीतलताई यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा, यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. ते हा गोकुळ भाऊंचा मेसेज पाहून मला वाटतं आपले शीतलताई आले असतात. कोरकेच म्हणजे काय गोकुळ दादा? कोरके म्हणजे शीतलताई आपल्या ज्या शिळ्या भाकरी असतात ना, त्या कडक झाले का त्याचे असे तुकडे तुकडे करायचे आणि तव्यावरती गरम करून त्याच्यामध्ये मीठ, तेल आणि मिरची पावडर टाकून ते कडक करायचे. खूप छान लागतात कोरके. आमच्या मी लहानपणी खाल्लेले. म्हणजे आम्ही शाळेतून आलं का आमची आजी आम्हाला असे खिशे भरून, शाळेची पॅन्ट असायची ना, ते खिशे भरून कोरके द्यायची खायला. मग आम्ही त्याच्यावरच टाइमपास करायचो. गोकुळ भाऊ म्हणतात आल्या आल्या शीतलताई संत्रीवाल्या. <laughs> संत्रीवाले शीतलताई आले. हो मला आवडते. हो खूप छान लागतात कोरके ताई. शीतलताईंचे पण आजचे व्हिडिओ खूप छान आहे, आम्ही पाहिले. शीतलताईंना पण सर्वांनी सपोर्ट करा. आणि शीतलताई आता आमची लाईव्ह संपली का लाईव्ह घ्या एक तुम्ही.
होतं ना नाही.
12 वाजता होते, 12च्या लाईव्हला होते शीतलताई. बाजरीच्या भाकरीचे मस्त लागतात. हो हो, बाजरीच्या भाकरीचे मस्त लागतात कोरके. गोकुळ भाऊ जास्त असतील तर पार्सल पाठवून द्या आम्हाला. गोकुळ भाऊ कुटके कुटके जास्त असतील तर आम्हाला पाठवून द्या. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. चला तर आम्हाला पण जेवण करायचे आहे. स्वस्त राहा, मस्त राहा.
गोकुळ भाऊला सांगा ना तुमचा डायलॉग.
तुमचा डायलॉग आम्ही दर लाईव्हला बोलत असतो.
तुम्ही बोला पहिले, नाही त्यांना त्यांना पाठवू द्या ना.
हसा हसा हसा, खेळा, शिस्त पाळा. शीतलताई म्हणतात आता मी संत्री विकणार आहे बिझनेस. एकच नंबर शीतलताई, एकच नंबर. संत्रीचा बिझनेस करा म्हणजे आम्हाला तरी फ्री खायला भेटतील.
मग चॅनलचं नाव चेंज होईल का शीतलताई? तुमच्याकडे काय म्हणते त्याला शीतलताई? कोरकेला तुमच्या इकडं काय म्हणतात? हो, आम्ही बाजरीची भाकरी करतो. हा, बाजरीची शिळ्या बाजरीच्या भाकरीचे तुकडे असतात, त्याला कोरके म्हणतात. राजूभाऊ आले, ते म्हणतात लाईक केलं, धन्यवाद राजूभाऊ. नमस्कार तुषार दादा, शीतलताई नमस्कार बोलतात ते. लाईक करा सगळ्यांनी लाईक, दोनच लाईक झाले. शीतलताईंनी संत्रीचा बिझनेस चालू करणार आहे, मग त्यांच्या चॅनलचं आयडीचं नाव चेंज होईल. मग चॅनलच्या आयडीचं नाव होईल संत्रीवाले शीतलताई. बरोबर का शीतलताई? संत्री विकायला बसल्या की उधार द्यायला परवडेल का?
नाही, तिथे पाठी लिहायची, आज रोख उद्या उधार अशी पाठी लिहायची ताई.
आज उधार.
नाही, आज रोख.
आज रोख उद्या उधार. संत्री संत्री संत्री, गोड संत्री, नागपूरची संत्री. अनाउन्समेंट करायला शीतलताई मला ठेवा. लाईक डन, धन्यवाद शीतलताई. त्रिशाताई, आपले तुषार भाऊ म्हणतात त्यात माझी एक लाईक आहे. आम्हाला माहीत आहे, तुम्ही या लाईव्हला आल्यानंतर तुमची पहिल्यांदा लाईक असते. शीतलताई, अनाउन्समेंट साठी मला ठेवा, बिझनेस चालू केला की संत्री मिळेल खायला. हो हो. सर्व लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करा तुमच्या अश्विनी ताईला. अजय भाऊला नाही केला तरी चालन, पहिला अश्विनी ताईला सपोर्ट करा. आणि सर्वांनी मसाले भात खायला या. सकाळी मसाला डोसा होता, आता मसाले भात आहे. तुम्ही काय केले आज जेवायला? मसाले भात. सकाळच्या लाईव्हला मसाले डोसे होते, आता मसाला भात आहे. गोकुळ भाऊ, मग आम्ही उद्या येतो संत्री घ्यायला.
घ्यायला.
बिझनेस आजच चालू करा शीतलताई, म्हणजे उद्या लगेच कस्टमर तयार आहेत. पहा, 1 किलो एक फ्री, 1 किलो एक फ्री, 1 किलो एक फ्री. संत्री संत्री, नागपूरची संत्री घ्या घ्या, नागपूरची संत्री. 1 किलो एक फ्री, 1 किलो एक फ्री.
ओ बाबा, बाय बाय बाय.
1 किलो गोड, त्याच्याबरोबर एक आंबट संत्री फ्री. मग आम्ही उद्या येतो संत्री घ्यायला. चालतंय चालतंय. राजू भाऊ, घ्या घ्या, नागपूरची संत्री घ्या. बघा शीतलताई, तुम्हाला किती कस्टमर भेटले लाईव्हलाच. बाळा चल जेवायला, सामान घेऊन येते. भांडी भांडी घेऊन येते बघा.
शीतलताईला सांग ना. शीतलताई, फोन पे करा म्हणा पैसे, फोन पे तुम्हाला संत्री भेट.
फोन पे करून द्यायचं.
अजय म्हणजे न हरलेले कायम विजय. बरोबर बोलले भाऊ. ज्याला कोणी हरू शकत नाही असा अजय. खूप छान गोकुळ भाऊ. अजय म्हणजे न हारलेले कायम विजय. विजयी भव.
चला चला.
गोकुळ भाऊ धन्यवाद. असा सपोर्ट करा अजय अश्विनी या जोडीला. शीतल अक्का तुला नाही जमणार. राजू भाऊ म्हणतात नाही जमणार. आमच्या राजू भाऊला मला बोलवा, आम्ही बिझनेस करू संत्रीचा. तुम्ही कॅशियर म्हणून थांबा फक्त, पैसे तुम्ही घ्यायचे. राजू भाऊ आणि मी हातगाडी घेऊन ओरडत जाणार, संत्री घ्या संत्री, गोड गोड संत्री, नागपूरची संत्री. तुम्ही पण समोसे विकाना.
<laughs> घ्या आता.
समोसे नाही,
Somoshi.
Somoshi. चालते चालते, आम्ही पण समोशांचा बिझनेस करू.
SOMOSHI.
Altaf भाऊ पण आपल्याला एवढा नवीन आलेले आहेत. धन्यवाद अल्ताफ भाऊ. आमच्या इथं डॅम आहे. कुठला डॅम आहे भाऊ तुमच्याकडं?
चला हो ना.
कुठला डॅम आहे तुमच्याकडं? ए अनुष्का, चल जेवायला. चला तर सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
चला या जेवायला सर्वांनी. धन्यवाद.
स्वस्त राहा, मस्त राहा, सदा हसतमुखी राहा.
बाबा इथंच आहे.
बाब्या इथंच आहे, बाब्या घरात आहे. अंकल काय म्हणतात?
<laughs> उशीर भरत आहे.
शीतलताई संत्रीचा बिझनेस चांगला आहे. हो हो. गोकुळ भाऊ म्हणतात हो मौसी. चला तर मग धन्यवाद सर्वांना. बाय, शुभ दुपार.